एवढा हँडसम नवरा आहे.
नॅचरल नॅचरल हे आहे.
आणि मी काल हे गाणं म्हणतो, दुनिया हसीनो का मेला. ही मला बोलते ऑफिसमध्ये चरबी चढायला लागली होती. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसानंतर, आता दसऱ्यानंतर मी हा व्लॉग इथे अंबरनाथला स्टार्ट करतो. काल आम्ही रात्रीच अंबरनाथला आलो, कारण की मला एक संडे असा संडेसारखा एन्जॉय करायचा होता. तर ही आता जस्ट मला बोलली, बघ तू मला दाखवू नको, मी काय मेकअप वेकअप केला. जशी ही सदाही मेकअप करूनच असतेस ना तू. तर आज माझं फेवरेट ब्रेकफास्ट काय बोलू यार, आता ब्रंच टाईम झाला आहे, 12:30 झाले.
झालं आता.
तर इथे तुम्हाला दिसत ऑमलेट आणि पाव, हे मी फरमाईश केलं होतं तिला, कालच सांगितलेलं.
आणि ते मी कम्प्लीट पण करते सगळं काय.
हां, ते ती कंप्लीट करते सगळं. आणि तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची जी माझ्याबरोबर काल घडली मेट्रोमध्ये, घाटकोपरच्या मेट्रोमध्ये.
आणि मला टाइम पण आता मी आधी नाश्ता करते.
हां, थोडा नाश्ता करतो आणि मग तुम्हाला मी फुरसतमध्ये सांगतो. तुमच्यावर कधी झालंय का मला माहिती नाही, पण I think so बऱ्याच जणांना नसेल माहिती. काल हे न्यूजमध्ये आलं पाहिजे होतं, का नाही आलं काय माहिती, पण ठीक आहे. हो, खायला सुरुवात पण केली बुक.
भूक लागली.
आणि मी कसं एकदम, अरे यार क्रुतिका सनलाईट
ऐक ना, मी तुझ्यासारखी 10 वाजता नाही उठले, मी 6 वाजता उठले. बोल ना, बोल ना.
माझा वाजतोय का? ह्या टायमाला माझा फोन वाजला. तर मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, आम्ही जरा नाश्ता करतो. आणि हो, तो प्लीज जरा म्यूट होऊ शकतो का? त्याला हे सिरी, हे गुगल काय बोलू शकतो का मी?
नाही.
नाही, तो नाही थांबणार. तर I am extremely sorry, हे वाचतोय. तर हे मी नाश्ता करतो आणि मग मी तुम्हाला परत भेटतो एकदा. एकदा नाही, परत सारखा सारखा भेटेन मी तुम्हाला. मला भूक लागल्यावर समजत नाही मला काय बोलायचं असतं. तर मस्त क्रुतिकाने बाल्कनी एकदम क्लीन केली, कारण की आम्ही बऱ्याच दिवसानंतर आलो ना, झाडाला पाणी पण नव्हतं दिलं, ते सगळं दिलं. आता मी माझ्या पण पोटामध्ये थोडंसं पाणी आणि <laughs> चारा टाकतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. खरंच आयफोनमध्ये मी खूप जास्त चिकना नाही वाटत आहे का? हा क्रुतिका बघ जरा, तुझ्याशी जास्त गोरा वाटतं जरा. बघ इथे, इथे बघ, इथे बघ, बघ बघितलं. म्हणून मला गावचे सगळे बोलतात, तो आमचा बाबू पण गोरा आहे ना, म्हणून तुला बारो बायको गोरी मिळाली. क्या बोलतीये? हा, हिच्या समोर जर आलो की थोडंसं एकदम थोडंसं मला डार्क सर्कल्स आहे जरा. हा, जर 19-20 का फरक आहे, 19-20 का, जास्त काय फरक नाही, 19-20 का फरक आहे, थोडा 19-20 का फरक आहे.
प्लीज कमेंट.
हा प्लीज दाखव दाखव, पटेली मारते. हे बघा काय डिफरन्स आहे, एवढा हँडसम नवरा आहे.
नॅचरल नॅचरल हे आहे.
आणि मी काल हे गाणं म्हणतो, दुनिया हसीनो का मेला. ही मला बोलते ऑफिसमध्ये चरबी चढायला लागली होती.
नाही.
थोड्या वेळात भेटतो. हे थोड्या वेळात बोलता बोलता 2 मिनिटं बोलून झालं माझं. चला, अरे वा, बरं वाटलं, खूप दिवसांत असं हसलो कॅमेरा समोर. थोडे देर में मिलता हूँ, चलो.
तर माझा नाश्ता जस्ट झालाय आणि एक मिनिट, मी जिथे होतो तिथेच बसतो, कारण की तिकडे थोडंसं जरा म्हणजे चेहऱ्यावरती चांगला प्रकाश पडत होता म्हणून. तर हां, तुम्ही कोणी सगळ्यांनी का बोलतो काय माहिती, तुम्ही कोणी दशावतार हा पिक्चर बघितलाय का मराठी? तर नक्कीच मला सांगा, कारण की आम्ही खूप दिवसानंतर, म्हणजे आम्ही ह्या मूवीसाठी बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो, पण ते प्लॅन सक्सेसफुल होत नव्हता. तर फॉर्च्युनेटली आज मी तिकीट काढली. आम्ही जाणार आहे मेट्रो मॉलला कल्याणला आणि तिकडे आमचा 5:15 की 5:20, 5:20 ना, हां, 5:20चा शो आहे दशावतारचा, तो आम्ही बघणार आहे. आणि खूप एक्सायटेड आहे, कारण की मी त्या मूवीचे खूप चांगले पॉझिटिव्ह रिव्ह्यूज ऐकले. जस्ट वेट करते कधी 5 वाजता आणि कधी आम्ही जाऊ. आणि हो, दुसरी गोष्ट ही, काल सॅटर्डे, काल डेट काय होती क्रुतिका? हां, 11 तारीख. तर माझी नॉर्मली जी माझं शिफ्ट टायमिंग आहे 8 to 5 आहे. आणि फ्रायडेच्या दिवशी मी भांडूपला गेलो होतो, कारण की माझ्या फादर इन लॉला चक्कर आली होती. तर थोडीशी म्हणजे
मी आता व्हिडिओ बघेल, बोलेल अय्या जावई.
नाही, जरासं बरं नव्हतं, त्यांची तब्येत बरी नव्हती. तर खरंच खरंच चक्कर आलेली, अनकॉन्शियस झाले होते.
ऍक्च्युली खरंच त्यांना चक्कर आली होती.
आणि हे मला माहितीच नव्हतं, कारण की त्यांनी मला फोन करून सांगितलंच नाही. मी जेव्हा 5 वाजता निघालो इकडनं, म्हणजे ऑफिसला, सॉरी इकडनं नाही, तेव्हा मला क्रुतिकाने सांगितले. मग मी तिला विचारलं, अरे कल्याणची ट्रेन पकडली का? तर ती मला सांगितलं मी ठाण्याच्या डॉक्टरकडे आली. मी बोललो का? अरे बोलते पप्पाला सकाळी चक्कर आली, अनकॉन्शियस झाले आणि पडले, बेशुद्ध होते 10-15 मिनटं. अरे बोला, अरे मग तू मला फोन करून का नाही सांगितलं हे सगळं, आता सांगतेस? जसं तिने मला सांगितलं मी तसं तिलाच ॲक्च्युली दुपारी कळालं.
मलाच दुपारी समजलं.
आणि मग तसंच जसं मला तिने सांगितलं तसंच डायरेक्ट माझ्या मम्मीला फोन केला, कारण त्याच्या एक दिवसा अगोदर मी पप्पाला, म्हणजे माझ्या पप्पांना आणि क्रुतिका, आम्ही त्यांना ऑर्थोकडे घेऊन गेलो होतो, कारण की त्यांना पण, ते पण 2 दिवसापासून बेडवरच पडून होते, कारण त्यांची कंबर आणि पायाचा इश्यू आहे. तर त्याच्यामध्ये मग माझं अजून मला खूप जास्तच टेन्शन आलं. कसं कसं भांडूपला पोहोचलो, बघितलं, आता ते बरे आहेत. ॲक्च्युली एक थोडंसं बोलला ते मेडिसिनचं काहीतरी इश्यू होता, पण ते थोडं सॉर्ट आउट झालं आहे. आणि फ्रायडेला मी तिथेच राहिलो भांडूपला. आणि सॅटर्डेला जसं मी आता हे पूर्ण मला बॅक स्टोरी का सांगतो त्याचं एक रिझन आहे. तर मी नॉर्मली ना 7:45, 7:48 किंवा मॅक्स 7:53ची मेट्रो पकडतो. तर मला ॲक्च्युली ना भांडूपला जेव्हा मी निघालो ना, टायमावर निघालो होतो, पण train I don't know Saturday होता म्हणून लेट होते. तर जी मी 7:18ची ट्रेन पकडणार होतो भांडूपवरनं, ती 10-15 मिनटं लेट आली. आणि जसं मला ॲक्च्युली त्याच्यामुळे मला लेट झाला घाटकोपरला पोहोचायला. जसं मी घाटकोपरला पोहोचलो तर 2 मेट्रो म्हणजे प्लॅटफॉर्म, जर घाटकोपरला कोणी आला असेल मेट्रो स्टेशन, तुम्हाला माहिती आहे एकच सिंगल एकच प्लॅटफॉर्म आहे, दोन्ही साईडला मेट्रो लागतात. नॉर्मली एक मेट्रो जाते तेव्हा दुसरी मेट्रो येते असं असतं. पण काय माहिती सॅटर्डेला दोन्ही मेट्रो होत्या आणि दोन्हीचे डोअर ओपन होते आणि दोन्हीमध्ये माणसं म्हणजे इक्वल इक्वल डिस्ट्रीब्यूट माणसं होती. इकडे थोडी होती, तिकडे थोडी होती. पण खूप वेळ मेट्रो उभी होती, म्हणजे 10-15 मिनिटं मेट्रो स्टार्टच नव्हती होत. काय माहिती का नाही स्टार्ट होती ती. म्हणून मी मेट्रोमधनं उतरून, कारण सगळे मेट्रोमधनं उतरले आणि दुसऱ्या मेट्रोमध्ये गेले. मला सगळ्यांना असं वाटलं की ती मेट्रो पहिले जाईल, ही जाणार नाही. आणि जसं आम्ही बाहेर उतरलो तसंच त्या मेट्रोवाले जो जे असतात ना ते वर्कर, जे काय बोलतात त्यांना मला माहिती, स्टाफ असतात, सपोर्टिंग स्टाफ असतात जे बाहेर उभे, हा व्हॉलेंटिअर बाहेर उभे असतात, तर त्यांनी सांगितलं हीच मेट्रो पहिले आहे. आणि मला लेट झाला होता तर म्हणून मी परत त्या मेट्रोमध्ये आलो. आणि जसं आलो तर त्याच्यात थोडीशी म्हणजे I think एक छोटी स्लाइड अनाऊन्समेंट केली त्यांनी आतमध्ये की मेट्रो थोडे डिले चालतात. मी बोललो आता डिले चालतात काय करू नये, ऑफिसला जायला मला ऑलरेडी लेट झाला आहे. तर मी त्या मेट्रोमध्ये गपचूपणे उभा राहिलो. मी हेडफोन लावले होते. हळूहळू मेट्रो स्टार्ट झाली. तुम्हाला जे मेट्रोमध्ये घाटकोपरच्या मेट्रोमध्ये ट्रॅव्हल करतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे, घाटकोपरला असं एक असं स्टिफ असं टर्न आहे, पूर्ण यू टर्न आहे. तर जशी मेट्रो सुरू झाली ना, थोडा स्पीड पकडला भाई, त्या मेट्रोचा तो ड्रायव्हर को पायलट जो पायलट होता भाई, त्यांनी एवढा जोरात ब्रेक मारला त्या मेट्रोमध्ये, आम्ही सगळे पडलो. म्हणजे मी लिटरली पडलो, जमिनीवरती पडलो, एवढ्या जोरात त्यांनी ब्रेक मारला. अरे मी बोललो हा माणूस मूर्ख आहे का एवढा कोण? त्याचे दोघांचे ट्रॅक्स वेगळे आहेत, येण्याचा ट्रॅक वेगळा आहे, जाण्याचा ट्रॅक वेगळा आहे. मला माहीत नाही का मारला, पण विचार करा कोणाला बाय गॉड ग्रेस कोणाला लागलं नाही, पण खूप जोरात म्हणजे काय झालं मला माहीत आहे, टेक्निकल इश्यू. त्याच्यानंतर आम्ही सगळे उभे राहिलो आणि परत मेट्रो हळूहळू हळूहळू करून जो पहिला स्टेशन येतो जागृती नगर, तर तिकडे थोड्या वेळ थांबली ती आणि परत हळू एकदम खूप हळू स्पीड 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 चालली होती आणि मध्येच मग ना प्लॅटफॉर्मच्या मध्ये येऊन थांबली थोड्या वेळासाठी. आणि मी बोललो अरे ही अचानक मध्येच मध्ये थांबते काय, थांबते काय, थांबते काय. तर 5 मिनटं थांबली, मग परत स्लो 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 करून पुढचा स्टेशन आला. आता मला माझ्या डोक्यात आलं की मी उतरू आणि रिक्षा करून जाऊ का गपचूप, ऑफिसला ऑलरेडी लेट झाला होता. पण मी बोललो जाऊ दे आता, ही असेल काहीतरी छोटा मोठा टेक्निकल इश्यू. तर थोडा म्हणजे स्लो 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 जात ना मरोलच्या प्लॅटफॉर्मच्या अगोदर ना एक धाक्कनची आवाज आला आणि मेट्रो थांबली तिकडेच, म्हणजे बंद झाली. आणि लाईट्स ऑफ भाई, लाईट्स ऑफ झाली आणि पूर्ण ब्लॅकआउट. म्हणजे तिथे ती AC doors बंद होतात AC, आणि जसं सगळं ब्लॅकआउट झालं त्याच्यानंतर 5-6 मिनटं, म्हणजे लिटरली 5-6 मिनटं, कारण की ओव्हर क्राऊडेड झालेली सगळे जे त्या मेट्रोमध्ये होते, म्हणजे स्टार्टला मी जसं सांगितलं ते सगळा क्राऊड ह्या मेट्रोमध्ये आलेला, तर ओव्हर क्राऊडेड झालेली. आणि जसं तुम्हाला माहिती आहे सगळं जर एवढी माणसं असतील आणि डोअर क्लोज असतील, माणूस ऑक्सिजन कसा घेईल, श्वास कसा घेईल. मला लिटरली गुदमरायला झालेलं. म्हणजे मला असं मला मी खरं सांगतोय, म्हणजे मी काल क्रुतिकाला मला माझा शेवटचे कॉल्स होते, मला मी सगळ्यांना शेवटचे कॉल्स केलेले, माझ्या लिटरली मी घाबरलो होतो. बरेच जण घाबरले होते, माझ्या समोरचे काका ते स्वतः असे थरथर कापत होते. आणि मला पण, मी एवढा कधी घाबरत नाही, पण मला काय माहिती काय झालं, असं एवढं भीतीसारखं झालं ना की मी क्रुतिकाला फोन केले, 5-6 फोन केले की आता हिला सांगतो बाय माझं काय खरं नाही, कारण की ना ते अनाऊन्समेंट करत होते ना ते काय आम्हाला कळेल की भाई काय झालंय. आणि काय माहिती का, एवढे माणसं, आणि तुम्हाला माहिती आहे लोकलपेक्षा घाणेरडी अवस्था आहे त्या मेट्रोची, घाटकोपरच्या मेट्रोची, लिटरली वर्स्ट वर्स्ट, म्हणजे एक्स्ट्रीम लेवलचं वर्स्ट आहे ते, असं होतं. मग मम्मीला पण फोन केला आणि बायकोला पण फोन केला, दोघांनी नाही उचलला फोन, नाही उचलला.
कारण तू मनात काय ठरलेला?
हा, मनात मी ठरवलेलं, मला खरं मला माझं सगळं पुण्यपाप आठवलं सगळं <laughs> शेवटचं. आणि मी सगळ्यांनाच मी बोललो आता बाई शेवटचा कॉल करू, मला वाटत नाही मी <laughs> इधर से बाहेर निकलूंगा. काय म्हणजे असं असं कधी होत नाही मला, असं कधी होत नाही.
आता बावळटासारखा विचार केलास म्हणून आम्ही कोणीच फोन नाही
मी हा का विचार केला तेही सांगतो, कारण की मी जेव्हा भांडूपवरनं निघत होतो सकाळी सकाळी क्रुतिकाने मला सारखी बोलत, शरद तू आज ना मेट्रो नको जाऊ, तू गपचूपणे ना रिक्षाने जा, रिक्षाने जा, रिक्षाने जा. मी बोललो अरे कशाला रिक्षाने जायचं, मी जातो बरोबर, मी टायमावर येतो. नाही तरी तू रिक्षाने जा, तू आज रिक्षाने जा. काय म्हणजे तिचा सिक्स सेन्स.
तसं नाही, मला असं वाटत होतं काय माहिती हा लवकर पोहोचेल, कशाला चाललंय, असं माझं होतं की लवकर जाशील ना लवकर, पण ते आपसुकच माझ्याकडून येत होतं की जा रिक्षाने जा, ते तो ऐकलाच नाही. मी लिटरली बुक करू बुक करू बुक एवढं चालू होतं माझं, ते त्याला लक्षात आलं असेल.
पण असं काही काय म्हणजे कधी, सो ह्याचा मॉरल ऑफ the story बायकोचा ऐका, हे तुम्हाला सांगायचं होतं मला. आणि मला फक्त एक मेट्रोसाठी, घाटकोपरच्या मेट्रोसाठी एक please, it's a genuine request माझ्याकडनं, जर तुमच्या मेट्रोमध्ये काही टेक्निकल इश्यू असतील तर ती मेट्रो पुढे घेऊन जाऊ नका. कारण काय माहिती का, तुम्ही लोकांना मारशाल, त्याला द्याल तुम्ही 1-1.5-2 लाख रुपये, पण ते 1-1.5-2 लाख रुपयाने काय होणार नाही, माणसाचा जीव जाईल. म्हणजे लिटरली नो कर्टसी की मेट्रो आपल्या ट्विटर हँडलवर टाकेल की आमच्याकडे टेक्निकल इश्यू झाला होता, हे प्रॉब्लेम झाला होता, कोणी काही लिहिलं नाही आणि कोणाला काय फरकच नाही पडला. जसं तो मरोलला आली मेट्रो, मी उतरलो मेट्रोमधनं आणि कोणीच कंप्लेंट नाही केलं, सगळे आपल्या आपल्या ऑफिसला पळाले. अरे मी बोललो भाई आता 2 सेकंडापूर्वी लोक आपल्या जीव म्हणजे वाचतात की नाही त्याचं टेन्शन होतं, आणि हे विसरले पण सगळे. माझ्यासाठी खूप वर्स्ट एक्सपिरियन्स होता. काय माहिती, तो बोलतात ना त्या मेट्रोमध्येच प्रॉब्लेम होता किंवा माझा टाईम खराब होता, असं असं बोलू शकतो. मी <laughs> क्रुतिका बोललो टक्के मौत को टक्के छू के वापस आ गया, असं झालं मला. पण ठीक आहे, बाय गॉड ग्रेस काही झालं नाही. जेव्हा परत ऑफिसवर परत घरी येत होतो तेव्हा पण भीती वाटत होती, पण मी बोललो जाऊ दे, समर्थांचं नाव घेतो. मला तेव्हा जेव्हा अटकलो तेव्हा पण समर्थांचंच नाव घेत होतो, काढलं समर्थांनी सुखरूप. आणि हेच तुम्हाला सांगायचं होतं, कारण की तुमच्यावर झालंय का असं कुठे कधी लिफ्टमध्ये अटकला, कधी तुम्ही असं मेट्रोमध्ये अडकला आणि असं तुम्हाला भीती वाटली, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही लिफ्टमध्ये पण अडकलो बाय, माहीत नाही माझ्या नशीब में क्या मैं सब जगह सगळीकडे अटकतच असतो मी आपला.
तुमच्यासोबत झालंय.
तर आता आम्ही निघणार इकडनं, कारण की आमचा टाईम झाला इकडनं अंबराचा. मी आता झालाय काय, माझी कार पण इकडे आणली काल आणि बाईक पण इकडे आणली. तर आता मी त्याच्यामध्ये एकच गोष्ट घेऊन जाऊ शकतो. तर मी आता डिसाईड करतो, ऊन एवढं आहे तर मी मोस्ट प्रॉब्ली कार घेऊन जाईल, पण मी जर कार घेऊन गेलो तर माझी बाईक इथे राहील आणि मला बाईक पण लागते, कारण मी बैठकीला आता सध्या कल्याणला जातो, इकडे अंबरनाथला नाही जात. तर बघू, डिसाईड करीन, जसं असेल तसं तुम्हाला कळेल. आणि हा व्लॉग बघा, थोडा लेंदी होईल, कारण की 9 मिनटं तर मी इथे तुम्हाला माझं प्रवचन सांगितलं, तर ते तुम्ही ऐकलं त्याच्यासाठी thank you.
प्रवचन नाही येते, पण ऍक्च्युली असं आहे की मुंबईचा माणूस किती लीस्ट बॉदर्ड आहे की ते सगळं विसरून तो फक्त धावपळीच्या मागे, म्हणजे किती ते लाईफ मध्ये आणि डोक्यात त्याच्या घाई आहे, नुसती घाई.
हां, पण
म्हणजे 10 मिनिटं अगोदर कोणाला असं होतं की कोणाचं गुदमरून जाईल आणि बाहेर आल्यावरती तो माणूस गेला पण ऑफिसला पण पोहोचला.
जीव जाईल. मला ऑफिसला पळतोय वेडी मी आणि मी लिटरली काली मरवलं होतं रिक्षाला, भाई मेरे को चकाला तक छोडोगे?
म्हणजे किती काय म्हणायचं.
अरे नहीं नहीं जाएंगे, नहीं जाएंगे. बोला भाई मरून दे. थोडा चालत आलो एअरपोर्टपर्यंत आणि मग तिकडनं आमची शेअरिंग रिक्षा असते. चलता है चलता है भाई, ये सब चलता रहता है. ठीक आहे, चल मग मी तुम्हाला परत थोड्या वेळात परत भेटतो. आता इथे नाही, मोस्ट प्रॉब्ली गाडीमध्ये भेटीन किंवा बाईकवर भेटीन किंवा डायरेक्ट मेट्रो मॉलला भेटीन. चला.